अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मग आज 8 फेब्रुवारी 2025, वार शनिवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज एकादशी. अगदी आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं सेवांची, उपायांची सुरुवात झाली असेल. कुणी व्रत धरलं असेल, कुणी उपासना केली असेल, कुणी मंदिरामध्ये गेलं असेल, तर प्रत्येकाच्या यथाशक्तीनुसार काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल. कारण एकादशीचं व्रत हे सौभाग्यप्राप्तीसाठी, एकादशीचं व्रत हे घरात सुख, शांती, समाधान, आनंद, ऐश्वर यांची प्राप्ती करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात हे व्रत धरलं जातं. असंख्य लोक खूप उपाय करतात, सेवा करतात, खूप गोष्टी करतात. पण बऱ्याच वेळा आपली इच्छा असूनही आपल्याला ह्या गोष्टी करता येत नाहीत. कधी प्रापंचिक कामं असतात, कधी काहीतरी फिजिकल गोष्टी असतात, काही इच्छा होती पण जमलं नाही. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी आज या व्हिडिओमध्ये आज असणाऱ्या एकादशीचा एक शेवटचा उपाय घेऊन आलेली आहे. ज्यांना काहीच जमलेलं नाही आहे किंवा इच्छा असूनही ज्यांनी काहीच केलेलं नाही आहे, त्यांनी आवर्जून आज रात्री झोपताना हा एक उपाय किंवा ही सेवा करायची आहे. ज्यांनी खूप काही केलेलं आहे, ताई आम्ही खूप काही काही केलेलं आहे, ज्यांना अधिकाधिक फलप्राप्ती हवी आहे, ज्यांना संपूर्ण एकादशीच्या व्रताचं फळ त्वरित हवं आहे, तर त्यांनी देखील हा उपाय आज रात्री झोपताना आवर्जून करायचा आहे. बघा, आता मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे 8च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करू शकता. अगदी तुमचं जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा असेल, तुम्ही त्यानंतर हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे तांदूळ, ज्याला आपण अक्षदा असे म्हणतो. अख्खे जे तांदूळ असतात हे 21 तांदूळ घ्यायचे. अख्खे 21 तांदूळ घ्यायचे आहेत आणि ह्या 21च्या 21ही तांदळांना तुम्हाला हळद लावायची आहे. बघा, 21 तांदळाचे दाणे पूर्ण हळदीमध्ये मिक्स करायचे आणि ते पूर्ण पिवळे करायचे आहेत. हातावर थोडी हळद घेतली आणि त्यावर तांदळाचे दाणे घातले आणि दुसऱ्या हाताने असे चोळले तरीही चालतील. आता <clears throat> हे 21ही दाणे तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या कागदामध्ये ठेवायचे आहे. सगळ्यात पहिले पहिला तांदळाचा दाणा घ्यायचा, उजव्या हातामध्ये, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. हाताची मूठ बंद करायची, त्यामध्ये आपली इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, एकादशीचं व्रत हे भगवान श्रीहरी विष्णू व्यंकटेश देव, जे भगवान श्रीहरी विष्णूंचाच एक अवतार आहे, यांसाठी समर्पित आहे. एकादशीचा संपूर्ण दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो. जेव्हा तुम्ही आज रात्री या व्यंकटेश स्तोत्राचं पठण कराल, हा तांदळाचा दाना घेऊन व्यंकटेश स्तोत्राचं पठण कराल, भगवान श्रीहरी विष्णूंचा अखंड आशीर्वाद तुम्हाला लाभेल, ज्यामुळे गरिबी आणि दारिद्र्य दूर होईल, वाईट दिवस नष्ट होतील, भोग संपून जातील, मनात असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आता हा तांदळाचा दाना तुम्हाला एका दुसरा एक कागद घ्यायचा किंवा एखादं कापड असेल तो घ्यायचा, त्यावरती हा ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाना घ्यायचा, सेम पुन्हा त्याच पद्धतीने इच्छा व्यक्त करायची, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. इच्छा व्यक्त करून व्यंकटेश स्तोत्र म्हणून पुन्हा हा तांदळाचा जो दाना आहे तो तुम्हाला त्या कागदावर किंवा कापडावर ठेवायचा आहे. त्यानंतर पुन्हा तिसरा तांदळाचा दाना, चौथा, असे तुम्हाला 21 घेतलेले तांदळाचे दाणे 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करत अभिमंत्रित करायचे आहेत. ज्या लोकांना खूप वेळ बसणं शक्य नाही आहे, आता खूप वेळ नाही लागणार, अर्धा तास लागेल, पण अर्धा तास बसणंही शक्य नसेल, ज्यांची तब्येत बरी नसेल त्यांनी 7 तांदळाचे दाणे घेतले तरीही चालेल. आणि हे 7ही तांदळाचे दाणे अभिमंत्रित करत 7 वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करत तुम्हाला हे तांदळाचे दाणे त्या कापडावर किंवा कागदावर ठेवायचे आहेत. 7ही वेळा किंवा 21 वेळा हे म्हणून झालं की त्यानंतर त्या कागदाची एक पुडी तयार करायची. छोटीशी तयार केलेली ही जी पुडी आहे ही आज रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे. सकाळी उठलात की उठल्यानंतर तुम्हाला ही पुडी खोलायची आहे, सोडायची आहे. यातील एक तांदळाचा दाणा अंघोळीच्या पाण्यात घालायचा आहे आणि अंघोळीच्या पाण्यात हा तांदळाचा दाणा घालून तुम्हाला त्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्वच्छ सुंदर पवित्र स्नान झालं की त्याच्यानंतर तुम्हाला देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे. जसं आपण देवघरात नित्य नियमाने जसा दिवा लावतो सेम तसाच तुम्हाला दिवा लावायचा आहे. पण दिवा लावल्यानंतर तो जो दिवा आहे त्या दिव्यात देखील एक तांदळाचा दाणा तुम्हाला घालायचा आहे.
आता उरलेले जे तांदळाचे दाणे आहेत त्यातील एक तांदळाचा दाणा तुम्हाला एक ग्लास पाण्यात घालायचा आणि ते पाणी तुम्हाला प्यायचं. तो तांदळाचा दाणा तुम्ही प्राशान म्हणजे तुम्ही खाऊ शकतात, गिळू शकतात किंवा ते पाणी जे मिश्रित आहे ते तुम्ही पिऊ शकतात. फक्त तो तांदळाचा दाणा तुमच्या पोटात गेला पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरात कोणी आजारी असेल, तुमच्या पतीच्या मागे खूप पनवती चालू असेल, ग्रहांचा काही दोष असेल, तुमच्या मुलांना यश मिळत नसेल, प्रगती खुंटलेली असेल, सतत काही ना काही किरकिर कटकट त्रास तुमच्या घरात असेल, तर अशा वेळेस काय करायचा, जेवढे तांदळाचे दाणे आहेत त्यातील एक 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 तांदळाचा दाणा तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये किंवा चहामध्ये तुम्ही घाला आणि प्रत्येक व्यक्तीला सेपरेट एक एक तांदळाचा पाणी सॉरी तांदळाचा दाणा घालून ते जे पाणी किंवा तो जो चहा आहे तो त्यांना प्यायला सांगा. याने त्यांचे सगळे रोग दूर होतील, बाधा नष्ट होतील, आजारपण दूर होईल आणि त्यांना लागलेली जी काही वाईट शक्ती म्हणजे जी काही बाहेरील बाधा आहे तर तीही दूर होईल. आता राहिलेले जे तांदळाचे दाणे आहेत, समजा 2 शिल्लक, 7 घेतले असतील तर 2-3 शिल्लक राहतील, 21 घेतले असतील तर 10-12 शिल्लक राहतील. जेवढे तांदळाचे दाणे शिल्लक राहतील ते तुम्हाला पुन्हा त्या कागदात किंवा कापडात बांधायचे आहेत आणि हे तांदळाचे दाणे तुम्हाला कमीत कमी 21 दिवस तरी आपल्या उशीखाली ठेवून, म्हणजे रात्री रोज झोपताना तुम्हाला उशीखाली ठेवायचे आहे. रोज सकाळी उठाल तेव्हा सोबत ठेवा किंवा अगदी उशीखालीच ठेवून द्या. रात्री रोज तुम्हाला ते उशीखाली ठेवायचे. याने तुमचं भाग्य चमकेल, याने तुमचे वाईट दिवस संपतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. बघा, हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंची सर्वात प्रिय गोष्ट आहे. हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. जेव्हा तांदळाच्या दाणाला हळद लावाल आणि जेव्हा व्यंकटेश स्तोत्राचं पठण कराल, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा होईल आणि त्यांच्या कृपेने तुमचे सगळे वाईटाचे दिवस जे आहेत ते नष्ट होतील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.